पिऊ, इकडे बघ. Good morning.
Good morning.
हाय कर.
Good morning.
आज सगळे लेट उठलेत, सुट्टी नाही है ना पिलू? हॅलो, नमस्कार, मी स्वाती, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. नवीन दिवसाची खूप अशी छान सुरुवात आणि ती सुरुवात झाली होती माझ्या दोघं चिटुकलं पिटुकल्यांपासून आणि यांच्यापासून सुरुवात झाली म्हटल्यावरती खूपच छान असणार आहे. ही बघ आई. पिऊ, उठायचं आता? इकडे बघ, उठायचं आणि काय करायचं? अ? ती मला बोलते की काम करायचं आता. काय काम करायचंय? काय काम करायचं? अं? आणि काय करायचं मग? चहा प्यायचं की दूध प्यायचं? दूध प्यायचं? चहा प्यायचा?
चहा की दुधू? दुधू की चहा? चहा की दुधू? दुधू की चहा?
हे पैचे दात दात पडले बोसे. चला उठा मग, चला चलो. भूती बाबा, ओले बापले. श्रद्धाचा क्लास होता, तिला क्लासला घ्यायला आली होती. किती वाजता होता क्लास?
2 क्लॉकला होता. आणि तुम्हाला सकाळची गंमत सांगते, एवढा वेळ झाला आम्हाला क्लासला लेट आहे, खूप लेट आली.
का लेट आली?
झोपली होती आणि ते पिऊ सोबत आम्ही दोघं खेळत होतो. कधी खेळलो, किती वेळ झाला काहीच कळलं नाही.
हा ना, एवढी मस्ती केली की क्लासचा टाइम चालला गेला पण आम्हाला कळालं नाही. आता मस्त घरी जायचं आणि काय करायचं? झोपायचं आहे ना. चला मग जाऊया घरी.
चलो.
आज मस्त चतुर्थी आहे, गणपती बाप्पा. मस्त म्हटलं फुलं घेऊयात. काय?
हे पिऊने खाल्लं ना, आता बा हे बी खाणार.
जेवण नाही करायचं?
पिऊने एवढं मोठं खाल्लं, मी छोटं खाते 5 रुपयाचं. पिऊने 10 रुपयाचं खाल्ला तर मला हे खाणार.
मग जेवण कर ना. का?
ना.
आता आलेलं टीव्ही. कुठे जायचं आज संध्याकाळी आपल्याला?
नानी के घर जाएंगे.
आता मस्त 2-3 दिवस सुट्टी स्कूलला आहे ना, स्टडी नको करायला, नुसतं फिरायचं.
मज्जा येते.
हा ना. आणि हो, सगळेजण व्हिडिओ लाईक आणि शेअर करत नाहीये, त्यामुळे सगळ्यांनी
सबस्क्राईब पण नाही करत तुम्ही, आवडतो पण नाही करत.
<laughs> हा ना. बरं, मग काय सांगणार त्यांना?
Please like, share, subscribe.
नक्की करा है ना.
संध्याकाळी पण भेटू, उद्या पण भेटू,
रोज भेटायचं.
रोज रोज. मासी इथं जेवण बनवते, मस्त स्मेल येतोय. लवकर बनव मम्मा, मला खूप भूक लागली आहे.
भूक लागली आता तू पण व्हिडिओ करायला लागली का?
हा, I am also a real star.
अरे बापरे, हा.
इथं भाजी पण कट करते, छान छान दिसते.
इथे श्रद्धाला खायचंय चपाती, डाळ आणि भात. इथे माझं चाललंय साबुदाणे बनवायचे, खिचडी साबुदाण्याची.
पण मला एक गोष्ट कळत नाही, उपास का बरं ठेवतात?
उपवास आहे.
उपास ठेवलं की काही खाता येत नाही नीट, टेस्टी काही खाता येत नाही. पण ते साबुदाणे खा, ते उपास चिप्स खा, हे का ते का,
<laughs> जे जे देवासाठी असतो ना बेटा, जे जे बाप्पासाठी असतो.
नको करायला आपण. पण असं 2-3 दिवस का, आपण एकच दिवस ठेवतात ना.
बर, रिमोट दे मला. काय?
प्लीज मास्टर घेतलं ना.
मी पण नाही बघितले.
तू बघितलं, तू सकाळी बघितलं होतं.
नाही बघितले, मी कामं करत होते सकाळपासून.
नाही, तू बघितलं सकाळी, बघितलं.
नाही बघितलं. नाही, माझं लाव.
तू जेव्हा आपण व्हिडिओ स्टार्ट केला त्याच्यानंतर जेव्हा चहा प्यायला घेतलं होतं तेव्हा तू बघितलं होतं.
पण
रात्री पण कार्टून माझं चान्स होतं, तुला दिलं होतं मी.
फक्त 5 मिनिट बघितलं मी. हो.
ना ना आता आली बाबा.
दे.
तुझ्या ट्युशनला असते तेव्हा तू बघते, मी स्कूलला.
ट्युशनला असताना मी कामं करत होती, बघत नव्हते.
मग तू स्कूलला असताना पण करते.
म्हणजे तू ट्युशनला आणि स्कूलला गेली का मी काय फक्त टीव्ही बघते का?
मला पण बघू दे, सुट्टीलाच भेटलं मला.
पण मला पण बघायची ना.
तू संध्याकाळी दिस,
नाही, संध्याकाळी आपल्याला बाहेर जायचंय.
उद्या दिस.
नाही, आताच.
प्लीज प्लीज. उपासना, उपास टीव्ही पण नसते बघितली.
हा बघा. दे चल.
ना.
10 मिनिट्स फक्त.
हा.
लाव मग माझं.
<laughs>
बरं, तू 10 मिनिट्स बघितलं की मग मी बघणार.
हा.
खूप वेळ.
हा.
बघा.
हा, चालेल.
नक्की?
म्हणजे जेवण तोपर्यंत, कपडे ना तोपर्यंत.
नको नको, तू जेवणला मग जास्त वेळ लावशील मुद्दाम.
नाही राहणार.
हो, नाही, 10 मिनिट्स फक्त. बघ आता किती वाजलेत. 10 मिनिट्स तू.
तोपर्यंत छोटा काटा नाही पाहिजे.
छोटा काटा पिलू, रात्रीचे 9 वाजतील त्यावेळेस. नाटक नको करू.
ठीक आहे.
कट्टी तुझ्यासोबत, जाऊ दे. कट्टी नाही, कट्टी नाही, नाही, कट्टी तुझ्यासोबत. नाही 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 नाही, जाऊ दे आता. नाही बघायचं मला, नाही बघायचं मला आता, नाही बघायचं.
ठीक आहे, घे बघ.
नक्की?
हा. नंतर द्यायचं मला.
किती वेळात?
1 hour.
ठीक आहे, ओके. आम्ही आलो होतो मुलचंदला, थोडी शॉपिंग करायची होती. घरी जाऊन बघूच आपण काय काय शॉपिंग केली. पहिले आधी इथली गर्दी बघून घ्या तुम्ही. हे बघा आमची शॉपिंग. तर आत्ता मी आली ती शॉपमध्ये, कारण एक कस्टमर येणार होतं. मंगळवार आहे आज, मंगळवारी आपलं शॉप बंद असतं, पण तरी पण आज शॉपमध्ये आलेली, कारण कस्टमरला अर्जंट होतं, खूप लांबून आलेलं. तर त्यांनी आपल्याकडनं एक ड्रेस घेतला गणपतीचा, त्याच्यासाठी आले होते. तुम्ही बघू शकता सर्व आवाज वगैरे वेगळा येत असेल तुम्हाला, तब्येत पण ठीक नाही आहे. तर आपल्याकडे खूप छान छान असा स्टॉक आला आहे, बघू शकता तुम्ही. सगळं पूर्ण भरलं. इकडे साड्या, इकडे ड्रेसेस खूप, इकडे ब्लाऊज, इकडे पर्स. माझ्या बॅक साईडला बघत असणार तुम्ही ज्वेलरी. खूप सुंदर सुंदर सगळं आलं आहे. आणि पिहू आणि पिल्लू दोघी पण घरी आहे. नंतर मग त्यांना घ्यायला जायचं आहे, त्यांना घेऊन परत मम्मीकडे जायचं आहे, कारण उद्या माझ्या पप्पांचं वर्ष श्राद्ध आहे, त्यामुळं तिथे सगळेजण जमलेत. त्यामुळं तिथे उद्या तिकडे कार्यक्रम आहे म्हणून आम्हाला सगळ्यांना आता तिकडे जायचं आहे. मग थोडा वेळ शॉप ओपनच ठेवायचं. आता आलीच आहे म्हटल्यावर तर थोडं ओपनच ठेवू म्हटलं, कारण आत्ता सीझन आहे गणपती वगैरे सगळं, त्यामुळं बंद पण ठेवता येत नाही, पण काही कारणामुळं बंद ठेवावं लागलं होतं आज. तर असं खूप छान तुम्हाला आपलं शॉप एक दाखवते या साईडने पण. हे बघा, इथे मस्त असं mother आणि daughter असं पूर्ण असं कॉम्बो सेट आला. ही साडी आहे, तर ड्रेस आहे आणि हे 6 मंथपासून 12 इयरपर्यंत आपल्याकडे अवेलेबल आहे. हा वन पीस पण मस्त असं खणात कुर्ती आहे. हिला तर ओळखत असणार तुम्ही कोण आहे. इथे गणपतीचं असं छान कलेक्शन आहे. बाकीचे डमी आपण इथे ठेवलेत असे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. असंच मी इथं हॅप्पी हॅप्पी व्हिडिओ असं एंड करते आणि असं चॅनलला कनेक्ट राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. Thank you.
असं स्वामींचा फोटो. ते आत्ता स्वामी तारक मंत्र चालू होतं.